हॅलो फ्रेंड्स, मी आहे सोनाक्षी आणि माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे Instant Mava Recipe. तर आपण इंग्रेडियंट्स पाहून घेऊया आणि सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर इथे मी दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी Milk Powder किंवा दुधाची पावडर घेतलेली आहे. इथे मी सेम त्या वाटीचं प्रमाण अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे. तर आपण सर्वप्रथम गॅस पेटवूया आणि त्यावर कढई ठेवूया. तर सर्वप्रथम आपण साजूक तूप घालूया दोन चमचे. तूप गरम झालेलं आहे तर आपण घालूया अर्धी वाटी दूध. दूध जे आहे ते गरम होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून दूध आणि तूप एकजीव होईल. साधारण एक मिनिटात दूध गरम होईल. तर तुम्ही पाहू शकता दूध हे गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये मी ॲड करते Milk Powder. एक वाटी Milk Powder आपण यात घालत आहोत आणि हे आपण एकजीव करून घेऊया. मिल्क पावडरच्या गुठळ्या मोडायच्या आहेत जेणेकरून हे पूर्ण स्मॅश होईल. तुम्ही पाहू शकता पूर्ण एकजीव करायचं आहे आपल्याला आणि सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. हे आता हे जे मिश्रण आहे ते पूर्ण घट्ट होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि जेणेकरून हे खाली करपणार नाही किंवा खाली लागणार नाही. तर आपल्याला सतत हलवत राहायचं राहायचं आहे. साधारण पाच मिनिटात होणारी रेसिपी आहे, खूप इझी आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. आणि मिल्क पावडर तर कुठेही सहज अवेलेबल होते किराणा मालामध्ये. किराणा मालाच्या दुकानात नाही मिळाली तर तुम्हाला मेडिकलमध्ये सुद्धा अवेलेबल होईल. तर घरचा मावा खायची जी मजा आहे ती खरंच तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही पाहू शकतात हे जे मिश्रण आहे ते साधारण अर्ध घट्ट झालं आहे. तर मी सतत हलव हलवते आहे. बरेच जणांनी मेसेज केले की मावा कसा बनवायचा, तर आज मी दाखवते Instant Mava कसा बनवायचा. हा साधारण पाच मिनिटात तयार होतो आणि कमी इंग्रेडियंट्समध्ये, फक्त तीन इंग्रेडियंट्समध्ये हा मावा आपला रेडी होणार होतोय.
तर सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे ते आता पूर्ण एकजीव होत आहे, घट्ट होत आहे ते. आणि जसा दुकानात मावा मिळतो दाणेदार, तसाच हा मावा आपला होणार आहे. तुम्ही पाहू शकता हे छान एकजीव झालं आहे एकदम. हे साधारण आपलं रेडी झालं आहे हे मिश्रण. तर साधारण आता आपण हे काढून घेऊया. झालं आहे माझं रेडी, तर मी आता प्लेटमध्ये काढून घेते. तर फ्रेंड्स, मी हे प्लेटमध्ये काढून साधारण दहा मिनटं थंड करत ठेवलं होतं. तर तुम्ही पाहू शकता छान दाणेदार झाला आहे हा मावा, अगदी दुकानात सारखा. तर जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.